चारचाकी वाहनांसाठी एम एच शून्य नऊ एच ई नवी नोंदणी मालिका नऊ फेब्रुवारीपासून. पसंती क्रमांकासाठी नऊ आणि दहा फेब्रुवारीला अर्ज स्वीकारले जाणार. एकापेक्षा अधिक अर्ज आल्यास अकरा फेब्रुवारीला लिलाव. प्रादेशिक परिवहन कार्यालयामार्फत चारचाकी वाहनांची सध्या सुरू असलेली एम एच शून्य नऊ जी झेड ही नोंदणी मालिका लवकरच संपण्याची शक्यता आहे. त्यानंतर एम एच शून्य नऊ एच ई ही नवीन चारचाकी नोंदणी मालिका नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू करण्यात येणार आहे. या नव्या मालिकेसाठी पसंतीच्या नोंदणी क्रमांकाचे अर्ज नऊ आणि दहा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते दुपारी तीन या वेळेत प्रादेशिक परिवहन कार्यालयातील खिडकी क्रमांक नऊ इथं स्वीकारले जाणार असल्याची माहिती प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांनी दिली आहे. पसंतीचा नोंदणी क्रमांक घेण्यासाठी अर्जासोबत विहित शुल्कानुसार त्या क्रमांकासाठी निश्चित केलेल्या मूळ रकमेचा एकच डिमांड ड्राफ्ट जोडणं आवश्यक आहे. धनादेश किंवा पे ऑर्डर स्वीकारली जाणार नाही. डिमांड ड्राफ्टच्या मागील बाजूस अर्जदाराचं नाव, मोटार वाहनाचा प्रकार, मागणी केलेला नोंदणी क्रमांक तसंच आधाराशी संलग्न असलेला मोबाईल क्रमांक नमूद करणं बंधनकारक आहे. एखाद्या नोंदणी क्रमांकासाठी एकापेक्षा अधिक अर्ज आल्यास त्या क्रमांकाचा लिलाव करण्यात येणार आहे. आकर्षक क्रमांकासाठी अर्ज करताना आधाराशी संलग्न असलेलाच मोबाईल क्रमांक आणि पत्ता अर्जावर नमूद करणं आवश्यक आहे. एखादा राखीव ठेवलेला नोंदणी क्रमांक बदलून देता येणार नाही. राखीव दिनांकापासून एकशे ऐंशी दिवसांच्या आत नोंदणी करून न घेतल्यास किंवा मालिका संपल्यानंतर संबंधित नोंदणी क्रमांक आपोआप रद्द होऊन भरलेले शुल्क शासन जमा होणार आहे. विशिष्ट नोंदणी क्रमांकासाठी भरलेलं शुल्क परत मिळणार नाही, असंही स्पष्ट करण्यात आलंय. सध्या सुरू असलेल्या एम एच शून्य नऊ जी झेड मालिकेतील उर्वरित क्रमांक संपल्यानंतर एम एच शून्य नऊ एच ई ही नवीन मालिका फॅन्सी नंबर पोर्टलवर प्रदर्शित करण्यात येणार असल्याची माहितीही प्रादेशिक परिवहन कार्यालयाने दिली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.